आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काही मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे, सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लीडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत. शरद पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, असे अनेक कितीतरी निघतील. नवीन नवीन पण आता निघालेले आहेत, रोहित पवार सारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत. असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे. परंतु ह्या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले, आजही आहेत, पूर्वी पण होते, पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केले होतं. आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही, कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही. आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना, हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणे, तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही.